भज गोविंदम भज गोपाल स्वामी आनंदी दीनदयाळ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन कोऱ्या ब्लॉगमध्ये. सध्या मी आहे जालन्याला श्री आनंदी स्वामी महाराजांच्या मंदिराच्या इथे, कारण की आज आहे आषाढी एकादशी आणि इथे मोठा सोहळा असतो, पालखी मिरवणूक असते. हे सगळंच आपल्याला अनुभवायचं आहे. पण आता दर्शनाची रांग थोडी कमी झालेली दिसते, त्यामुळे आता पहिले मी दर्शन घेतो समाधी स्थळाचं आणि मग आपण सुरू करूयात आपल्या आजच्या ब्लॉगला. सध्या गर्दी बघा तुम्ही, थोडी कमी आहे. पहिले तिकडे लांबपर्यंत होती रांग, आता इकडे गर्दी कमी झालेली आहे. अगदी मंदिराजवळ आहे. मंदिरात आलोय, खूप गर्दी आणि पण इतकं सुंदर सजवलेलं आहे मंदिर, तुम्हाला दाखवतो, स्टे ट्यून. खूप सुंदर सजवलेलं आहे आणि प्रसन्न वातावरण आहे. मी वाईब तुम्हाला नाही समजू शकत, ते अनुभव घेतल्याशिवाय कळणार नाही. मंडळी, खूप सुंदर दर्शन झालंय. ही मागे महाराजांची समाधी आहे आणि इतकं सुंदर सजवलेलं आहे. बघा तुम्ही बॅकग्राऊंडला बघू शकता, इतकं सुंदर सजवलंय मंदिर. पहिल्यांदा इतकं सुंदर दर्शन झालंय आणि खूप छान वाटतंय. आता आपण पुढील प्रवासासाठी जाऊयात, कारण की आता आपल्याला टिपायचा आहे श्री आनंदी स्वामी महाराजांचा पालखी सोहळा. सो चला. कमाल उत्साह आहे. कमाल कमाल. इकडे लहान मुलगा लाठी काठी खेळतोय. आता इकडे मल्लखांब चालू आहे, ते आपल्याला बघायचं. मागच्या वेळेस हुकलं होतं माझं सगळं.
लवकर बस, चल चल, बस वरती, बस वरती, बस.
कमाल आहे, कमाल. मनोरा तयार केला त्यांनी आणि लहान लहान मुलं आहेत, पण खूप छान मस्त मल्लखांब. काय रे, तुझं नाव काय? नाव हा गौरव. कधीपासून करतोय? 1-2 वर्ष. चांगला करतो. कमाल आहे सगळं. मागच्या वर्षी माझं लेझिम सुटलं होतं, मल्लखांब सुटलं होतं, ढोल पथक खूप शेवटी शेवटी मी 4-5 वाजता पकडलं होतं, पण मल्लखांब आणि लेझिम आणि इतर या गोष्टी टिपायच्या राहिल्या होत्या. जो की सकाळी सकाळी जो उत्साह असतो तो खूप कमाल असतो सकाळ सकाळचा. आणि त्यामुळे यावेळेस मी लवकर आलो, तरी पण पंढरपूरला बऱ्याच बस गेलेल्या असल्यामुळे मला थोडा उशीर झाला. मला 9 वाजता यायचं होतं, पण मला 11 वाजले, कारण की गाडीच नव्हती त्यामुळे. पण आता आलोय. पालखी आता सध्या शनी मंदिर पाशी आहे, पालखीचं दर्शन घेऊयात. पण तुम्हाला हा आजूबाजूचा माहोल दाखवतोय सगळा कसा काय. एक मिनिट, मला तिकडे जाऊ दे. सोपं नाहीये हा. हे ते दोन्ही उचलणं ते खूप अवघड आहे. मुदगल, दोन दोन मुदगल बॅलन्स करणं, ते फिरवणं ही सोपी गोष्ट नाहीये. कमाल आहे. आता अजून दोघं जण करतात ते बघा. आपल्या प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवलं तर कुठलीही गोष्ट सहज शक्य होते. याला म्हणतात ते मुदगल खूप जड असतं आणि ते एकही उचलत नाही माझ्यासारख्याला, ते दोन उचलून अल्लाद फिरवत आहे. कमाल. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
गणेश रावसाहेब सुपारकर.
बर.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत आनंदी स्वामी महाराज यांची पालखी निमित्त जालना शहरामध्ये गेल्या 70 वर्षापासून पालखी सोहळ्यासोबत हा प्रकार स्वर्गीय रावसाहेब पैलवान सुपारकर जय बजरंग व्यायामशाळा आणि जालना जिल्हा मलखांब असोसिएशन यांच्या माध्यमातून दरवर्षी 500 मुलं या यात्रेमध्ये सहभागी होतात.
कमाल. म्हणजे ही खूप छान सेवा आहे. म्हणजे तुम्ही सेवा भाव ठेवून हे सगळं करता.
सेवा भाव.
म्हणजे तुम्ही शिकवता पण?
शिकवतो.
ट्रेनिंग एक महिन्याची ट्रेनिंग असते मुलांना. फ्री ऑफ चार्ज एक महिना ट्रेनिंग आहे.
आणि हे
कुस्ती, मलखंब, लेझिम, काटा, टिपऱ्या, डल्ले, छडीपट्टा, दांडपट्टा.
अरे बापरे.
पंढरपूरच्या धर्तीवर आज जालना शहर हे मिनी पंढरपूर म्हणून ओळखले जाते.
हो, हो.
5 लाख भाविक या जालना शहरामध्ये आज आनंदी स्वामी पालखीच्या दरम्यान इथं उपस्थित असतात. खेड्यापाड्यातले, ग्रामीण भागातले सगळे लोक या ठिकाणी येतात आणि जे लोक पंढरपूरला जाऊ शकत नाहीत ते सगळे लोक या पालखीला हजर राहतात.
छान वाटतं तुमच्याशी बोलून. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. जय हिंद, महाराष्ट्र.
आता त्या दादाशी बोललो, खूप छान वाटलं. आता आवाज आणि हे सगळं बघता खूप जोरदार माहोल आहे. आता पुढे रंग येतोय. आता आपल्याला अजून अनुभव आहे इथे पुढे चालू. लहान लहान मुलं आहेत पण कमाल लेझिम खेळतात. कमाल, इतका उत्साह, इतके गोड दिसतात खेळताना आणि जे इन्स्ट्रक्टर ते सांगतात त्यांना कसं करायचं. आता ढोल पथकाचं वादन बघूया.
मी अभय शिवणगिरकर, आनंदी स्वामी वाद्यपथकाचा एक सेवक आणि स्वामींचा सेवक. गेले मागील 9 वर्षापासून हे छोटंसं रोपटं आज वटवृक्षापर्यंत पोहोचलेलं आहे. जवळपास 100 जणांची टीम आहे जी स्वामी सेवा दरवर्षी देते. त्याच पद्धतीनं आपलं सिद्धिविनायकाचं गणपती मंदिर आहे. प्राचीन गणपती मंदिर असल्यामुळं या ठिकाणी गणपतीला दरवेळेस आमच्या इथेही सेवा असते. आणि ही निस्वार्थ सेवा असते. अगदी हे सगळेजण जे आहेत, आपण जे बघताय पाठीमागे, 100 लोक हे जे वाद्यफुलं वाजवतात हे निस्वार्थ सेवेला देतात, कुठलाही एक रुपया न घेता न देतात. आणि स्वामी सेवा एवढीच आमची पहिल्यापासून सगळ्यांना विनंती आणि तीच आम्ही करत आलेलो आहे. आपल्या देऊळबा राजाला बालाजी दसरा उत्सव त्यावेळेस आमची वादन सेवा तिथं असते नाही.
हो हो
आपल्या सर्वांच्या माध्यमातून नक्कीच.
छान. जय श्री आनंद. काय माहोल आहे हा, काय प्रसन्न वातावरण आहे, ती ऊर्जा जी आहे ना ती कमाल आहे. मंडळी, हे गणपतीचं मंदिर आहे आणि हे खूप प्रसिद्ध आहे. तो गणपती गल्ली याच गणपतीच्या नावाने ओळखली जाते, गणपती गल्ली म्हणून गणपती गल्ली म्हणतात. आणि तिथे महाराजांची पालखी आली, महाराजांचं मुख हे गणपतीकडे आहे. कमाल आहे, छान वाटतं. मंडळी, तुम्हाला माझ्या मागे दिसतंय जुनं विठ्ठल मंदिर कसब्यातलं. पुढे ढोलपथकं आहे तिकडे आणि त्याच्या मागे पालखी आहे. तरी किमान अजून 1 तास तरी लागणार आहे. 7:15 पर्यंत पालखी इथे येईल. तोपर्यंत इकडे आपण आता विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊयात आणि वाट पाहूयात आनंदी स्वामी महाराजांची पालखी कधी येते ते. चला आता विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊयात. तुम्ही ब्लॉग बघता माझे?
हो.
कसे वाटतं?
एक नंबर.
काय केलं पाहिजे?
करण्यासारखं काहीच नाही. तुम्ही जे करता ते सगळ्यात चांगलं आहे आणि ते आम्हाला आवडतं पण.
धन्यवाद, धन्यवाद.
म्हणजे त्याच्यामध्ये काही हे नाही,
इम्प्रुव्हमेंट करायची गरजच नाहीये काही.
इम्प्रूव्ह. आणि मेन गोष्ट जी आहे ती आपली मराठी भाषा.
हा.
प्रत्येक
तुम्ही जे बोलता ना ते आम्ही फक्त बघत नाही तर अनुभवतो. म्हणजे तुम्ही जे बोलता ना ते आम्हाला अनुभवलं जातं की आम्ही तिथे
अरे वा, thank you, thank you. छान compliment.
तुमचं content खूप मस्त आहे.
Thank you so much.
Challenge नाही, एवढंच बोलू शकतो, बाकी काही.
Thank you so much. Jai Shri Anandi.
Jai Shri Anand.
मंडळी, मागे एक कमाल ढोल वादन चालू आहे, ते अनुभवलं तुम्ही. आता आपण जाऊयात पालखीकडे, कुठपर्यंत आली ते बघूयात. गर्दी खूप आहे. आता वाजतात 6:30 आणि प्रसन्न वातावरण आहे सगळं. आणि दूध वगैरे वाटप चालूच असतं आणि प्रत्येक जण आपापल्या परीने सेवा करतात. रांगोळी, सेवाभाव सुरूच असतो. पालखी महाराज येणार आहेत, त्यामुळे ते ते उत्साह आणि ते सगळंच वातावरण खूप असं प्रसन्न करणार असतं. रांगोळ्या काढतात एकीकडे, एकीकडे प्रसाद वाटप चालू आहे, इकडे सगळी गर्दी आणि इतकं सगळं प्रसन्न वातावरण कमाल आहे. वर्णन नाही करू शकत, हे अनुभवायचीच गोष्ट असते आणि ती अनुभवलीच पाहिजे. म्हणून यंदा दुसरं वर्ष आहे मी या वारीत, वारीच म्हणता येईल, कारण की हे प्रति पंढरपूर आहे. ज्यांना पंढरपूरला जायला मिळालं नाही त्यांनी इथे आलं तरी चालतं. चला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला आनंदे विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला आनंदे विठ्ठला,
जालनाच्या पंढरीनाथा आनंदे विठ्ठला,
जालन्याच्या पंढरीनाथा आनंदे विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला आनंदे विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला आनंदे विठ्ठला. इकडे महाराजांची पालखी आणि महाराजांच्या पालखी मागे सतत नामस्मरण सगळी लोक करतात. मागच्या वर्षी पण मी यांना टिपलं होतं आणि इतकं छान वाटतं नामस्मरण. म्हणजे ही वारीच आहे, पायी चालतोय आपण, महाराजांच्या पालखी सोबत चालतोय पायी, किती भाग्य आहे. आणि इतकं छान उत्साह आहे आणि इतकी छान पॉझिटिव्हिटी मी सध्या अनुभवतोय, ते मी वर्णन नाही करू शकत, शब्द कमी पडतील. खूप छान वाटतंय. जय श्री आनंदी.
2 घंट्यापासून सारखे उभे आहोत, महाराज आपल्यापर्यंत येतात,
<laughs>
वेगळा अनुभव आहे.
मजा आहे, म्हणजे 2 घंटे काही वाटत नाही,
थकवा हा विषय येत नाही,
<laughs> आनंद आहे.
आज उपवास आहे ही सुद्धा आठवण नाही, काहीतरी वेगळा अनुभव आहे.
खरंच दैवी दैवी.
हा, काहीतरी जे पॉझिटिव्ह आपल्या लक्षात येतं, पॉझिटिव्ह निगेटिव्ह त्याचा विषय
हो, छान वाटलं, येस, काका म्हणाले स्व अनुभव, अनुभव हीच प्रचिती.
स्व अनुभव.
त्यामुळे पुढच्या वर्षी जे कोणी ब्लॉग बघत असतील आणि ज्यांना वाटत असेल इथे अनुभव घ्यायची, नक्की या. अनुभव हीच प्रचिती, मस्त वाटेल तुम्हाला. किती वेळापासून थांबलात? किती वेळापासून थांबलात? हा, वाट बघताय, उत्साह आहे तो. कसं वाटतंय आता? महाराजांची पालखी अगदी जवळ आहे, छान वाटतंय. <laughs> जय श्री आनंदी. महाराजांची पालखी आणि सगळे नामस्मरण करतात.
पुढच्या वर्षी दोघं या.
येस.
दोघं दोघं या तुम्ही.
कोण?
तुम्ही जोडी घेऊ.
माझी अजून जोडी नाही ना.
स्वामी करेल ना.
स्वामी करतील.
मग मनात सांगायचं त्यांना, बरोबर करतात.
पुढच्या वेळेस जोडी येऊ द्या स्वामी महाराज, छान बायको भेटू द्या मला. जय जगदंब. मंडळी, त्या आजी म्हणाल्या पुढच्या वेळेस जोडीने यायचं आणि त्या हेही म्हणाल्या की स्वामी महाराज मनातून मागितलेली इच्छा पूर्ण करतात. आता स्थळ शोधणं चालूच आहे, बघूया. माझी इच्छा आहे, आता बघूयात छान बायको मिळावी ही स्वामी महाराजांना प्रार्थना आहे. बाकी सेवा सुरूच राहील. चला आता थोड्याच वेळात आता पालखी कसब्याच्या विठ्ठल मंदिराजवळ येते, पण त्याआधी इथे एक वाडा आहे, त्या वाड्यात ती पालखी येते. ती वाड्यात का येते हे आपण आता ज्यांना जाणकार आहेत त्यांना विचारूयात, कारण की हे मी टिपलं नव्हतं, मला माहित नव्हतं. आत्ताच कळलं की वाड्यात महाराज यायचे असं मला कोणीतरी ओझरतं ऐकलं मी, कधी कन्फर्म करूयात आपण. हा आहे तो वाघाचा वाडा आणि सगळे घरातले लोक. तरी सध्या मी आहे वाघाचा वाडा. आता मी बऱ्याच लोकांना विचारलं तर ते म्हणे जिथे वाघ चित्र आहे वाघाचं त्याला वाघाचा वाडा म्हणतात आणि तिथे महाराज यायचे. पण नक्की काय यायचे किंवा याच्या मागची गोष्ट काय ही मला माहित नाही. सो आपण जाणकार आणि जबाबदार व्यक्तीला विचारूयात. सो काका, आता हा मागे दिसतोय तो वाघाचा वाडा आहे, इथे पालखी थांबते असं म्हणतात, तर मला तुम्ही थोडी माहिती द्याल का अजून छान सांगा.
1726ला आनंदी स्वामी महाराजांनी समाधी घेतली. त्याच्या आधी देऊळगाव राजाच्या मंडपात प्रगट झाले होते. तर यांच्या देशमुख मंडळींनी, जितके देशमुख खानदानचे लोक आहेत तितक्यांनी आनंदी स्वामीची झोळी घेऊन त्यांना इथं आणलं आणि इथं त्यांची बैठक केली. आणि हे मोरंडी महाराजांचे नूरशाह बाबा दर्गा आणि हे देशमुख साहेब यांचं त्यांचं मित्रत्व होतं आणि तेव्हापासून हे आनंदी स्वामी महाराज या दर्ग्यात बसत होते आणि तेव्हापासून ही वंश परंपरागत पिढ्या चालत आलेली आहे.
आनंदी स्वामी महाराज की जय. सध्या तिथे श्री आनंदी स्वामी महाराजांची पालखी आहे आणि इथे हा वाघाचा वाडा. आता इथनं वळसा घालून इथे येईल पालखी.
मंडळी, सध्या वाघाचा वाडा आपण जो टिपला आहे त्या तिथे महाराजांची पालखी आलेली आहे आणि त्यांचं स्वागत आणि ओवाळणं वगैरे आता सगळं होत आहे. आता आपण पुढे जाऊयात विठ्ठल मंदिराकडे, कारण की आता थोड्याच वेळात तिकडे महाराजांची पालखी तिथे येईल. सो चला आता मंदिरात जातोय, कारण की इथनं खूप छान दर्शन होईल, म्हणजे महाराजांची आणि विठ्ठलाची भेट होईल, ते आपण टिपूया.
पालखी आल्याच्या नंतर स्वामींना इथे थांबवतात. स्वामींची आणि विठ्ठलाची दोघांची समोरासमोर भेट होती आणि नंतर मग स्वामींचं औक्षण होतं आणि मग पालखी पुढे जाते.
अच्छा, म्हणजे हा प्राईम पॉइंट आहे, इथे उभं राहिलं तर छान दर्शन.
हे इथं महत्वाचं आहे, म्हणजे इथं हा सगळ्यात मोठा मानच म्हणला जातो.
आणि जवळपास
ही भेट झाल्याशिवाय पालखी पुढे जात नाही.
जेव्हापासून हे मंदिर आणि जेव्हापासून इथे विठ्ठल मंदिर आहे आणि आनंदी स्वामी आहे तेव्हापासून हे दरवर्षी ही प्रथा आहे की स्वामी इथे येऊन विठ्ठलाला भेटतात आणि मगच पुढे जातात आणि पालखी त्यासाठीच निघलेली असते.
वा, बर, या भेटीसाठी,
त्यासाठीच नाही, या भेटीसाठी इतकी पालखी फिरून येते, फिरून येते.
विठ्ठलाच्या भेटीसाठी स्वामी तिथून इथपर्यंत येते.
अरे बापरे, हे माहित नव्हतं मला. वा
हे या पालखीचं वैशिष्ट्य आहे खरं तर.
वा वा वा,
इतके वर्षापासून हे जेव्हापासून स्वामींचं मंदिर आणि विठ्ठलाचं मंदिर इथे आहे तेव्हापासून या पालखीचं वैशिष्ट्य हे आहे.
छान माहिती सांगितली ताईंनी. आणि आता मला उत्सुकता लागली की ती स्वामी भेट मागच्या वर्षी मी बाहेरूनच टिपलं होतं, या वर्षी आत मंदिरात आलोय. सो हे खूप छान असणार आहे आणि दैदिप्यमान सोहळा असणार आहे, भूतो न भविष्यते. बघा, स्टे ट्यून. मंडळी, ही जी रांगोळी दिसतीये विठ्ठल रखुमाईची, ज्या ताईंनी काढली त्या इथे आहेत, त्यांना आपण विचारूयात. खूप सुंदर रांगोळी काढली आहे, त्यांचं कौतुक करूयात. तुमचं नाव?
आकांक्षा सोनवणे.
बर, खूप सुंदर रांगोळी काढली आहे.
धन्यवाद, thank you.
याला किती वेळ लागला?
जवळपास 3 तास लागले, मी आणि माझ्या स्टुडंटने काढली.
बापरे, पण खूपच हुबेहूब आणि खूप सुंदर सुंदर. खूप दोऱ्या का काढल्यात
या दोऱ्या याच्यामुळे काढल्या कारण की स्वामींची भेट पांडुरंगाची महत्वाची. इथं माणसांना जायसाठी त्या दोऱ्या लावलेल्या होत्या, पण स्वामींसाठी नाही.
स्वामीसाठी? त्यात पालखी स्वामींची समोरच आहे आता. आता बघा, छान सोहळा आहे. समोर विठ्ठल रखुमाई आणि आता इकडे ती मागे महाराजांची पालखी. ही थोडी गाडी पुढे गेली की भेट होणार. मध्ये कोणीच नाहीये. बघा, महाराजांची पालखी आलेली आहे आणि समोर कोणीच नाहीये. वाव, काय सुंदर काटे आले. Thank you so much तुम्ही सांगितलं म्हणून. प्रचंड काटे आले अंगाला. मी पहिल्यांदा आत आल्यामुळे हे खरंच thank you तुम्हाला. प्रसन्न डोळ्यांचं पारणं फिटलं माझ्या. कमाल कमाल कमाल, खरंच कमाल. <laughs> काटे येतात अंगाला, काहीच बोलू शकत नाही. इतकं सुंदर, कोणीच नाही मधात आणि स्वामींची विठ्ठल रखुमाईची भेट. कमाल कमाल. सो मंडळी, आता आपण आपला ब्लॉग इथेच एंड करूयात. या सगळ्या छान सुवर्ण क्षणी आपण हा आपला ब्लॉग एंड करूयात. आता मी निघतोय माझ्या गावी. सो आतापर्यंतचा ब्लॉग आवडला असेल तर please like, comment, share, subscribe. Jai Shri Anandi.
भज गोपाल स्वामी आनंदी दीनदयाळ.